माझी वसुंधरा अभियान 5 व राष्ट्रीय स्वच्छ वायू उपक्रमांतर्गत सोलापूर महापालिका व रॉयल रायडर्स ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने 2 मार्च 2025 रोजी सकाळी सायक्लोथॉन 2025चे आयोजन करण्यात आले आहे. उपायुक्त तैमूर मुलाणी व मान्यवरांच्या हस्ते रोपाला जल अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये सोलापूर रॉयल रायडर्स ग्रुप व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांनी महापालिकेच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजनांची माहिती देऊन केले. एकूण 9 किलोमीटर लांब असणाऱ्या या रॅलीत सर्वच वयोगटातून 350हून अधिक बालकांनी आणि नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवली. रॅलीच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना उपायुक्त तैमूर मुलाणी यांनी मिशन झिरो कार्बनवर सोलापूर शहर 2050पर्यंत कसे कार्बनमुक्त करता येईल यावर आपले मत मांडले. यावेळी उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, पशुवैद्यकीय अधिकारी सतीश चौगुले, उद्यान अधीक्षक किरण जगदाळे, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, पर्यावरण व्यवस्थापक स्वप्नील सोलनकर, जनसंपर्क अधिकारी ओमप्रकाश वाघमारे, समीर मुलाणी व क्रीडा अधिकारी रॉयल रायडर्स ग्रुपचे अभिनय भावठणकर व इतर अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुढे सगळे जवळ आहे. एकच सेकंड सर. Yes sir. Okay.
त्याचबरोबर उद्यान प्रमुख किरण जगदाळे यांना विनंती करतो की त्यांनी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले सरांचा सत्कार करावा. पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे यांना विनंती करतो की त्यांनी रॉयल रायडर्सचे अभिनय सरांचा सत्कार करावा. यानंतर मी प्रास्ताविक भोसले सरांनी करावी अशी विनंती करतो.
सर, द्या फ्लॅग द्या.
रॅलीला सुरुवात होणार आहे. कृपया सावकाश प्रस्थान करावे. भारत माता की. सावकाश रॅली पुढे जाईल. कृपया कोणी घाई करू नये.
पुढे जाऊ सगळं. अशोक कुठे? अशोक गाडी.